गोपीचंद पडळकरांकडून जयंत पाटील यांच्यावरती अगदी खालच्या भाषेत टीका झालेली आहे. एकंदरीत राज्यभरातून मोर्चे देखील निघतात किंवा त्याचा निषेध देखील व्यक्त केला जातो. एक तुम्ही सहकारी म्हणून सरकारी मंत्रिमंडळ आणि
नाही नाही शेवटी शेवटी हो का शेवटी ह्या गोष्टी कुणा कुणी असू द्या, कुणी कुणावरती वैयक्तिक टीका हे राजकारणामध्ये करू नये. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, पण कुणी कुणावरती टीका करू नये या बाबतीमध्ये आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुलासा त्या बाबतीमध्ये केलेला आहे.
काल रोहित पवार यांनी अधिकाऱ्यांच्या अ, अ, उद्धटपणे अ, खरं तर बोललेले आहेत. कसं पाहता या अ, वक्तव्याकडे?
मी खरं तर ते टीव्हीवर ऐकलेलं आहे, कारण मी अकोला, काल वाशिम, हिंगोली, नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, त्यामुळे मला ते त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मी मी असू द्या कुणी असू द्या, शेवटी अधिकाऱ्यांना कुणीही त्यामध्ये शेवटी अधिकारी असतो, अधिकाऱ्यांच्या शेवटी कामकाज करताना थोडं ही होत असतात, या अधिकाऱ्यांना कुणीच त्या बाबतीमध्ये म्हणजे अरेरावी तुम्ही म्हणता, पण मला मी ते अजून त्या जास्त मी ऐकलेलं नाही. या अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे की जरी एखादा कुठं अधिकारी चुकला असला तर त्याला शेवटी कागदावर घेऊन काही गोष्टी बोलल्या पाहिजेत.